कारण मागच्या सगळ्या त्यांच्या स्टेटमेंटवरनं त्यांनी जरी किरण सावंताचं नाव पुढे करत असले तरी त्यांची पूर्ण पार्श्वभूमी, नारायण राण्यांची भेट, त्यांना त्यांची घेतलेली सदिच्छा भेट, याचाच अर्थ त्यांनी आपली केलेली विधानसभेची बांधणी हे त्रिवार सत्य आहे. हे न ओळखणे एवढी जनता सावंतवाडी विधानसभा मतदारसंघाची खुळी राहिलेली नाही. कारण ह्याच्या पाठीमागची पार्श्वभूमी केसरकर साहेबांची काय काय आहे ही पूर्ण जनतेला आणि संपूर्ण सावंतवाडी विधानसभा मतदारसंघाला पूर्णतः ज्ञात आहे. त्याच्यामुळे माझा ठाम विश्वास आहे की तर शंभर टक्के त्यांची आपली विधानसभा वाचवण्यासाठी या दहशतीच्या पंखाखाली राहिल्याशिवाय आपल्याला कुठल्याही प्रकारचा पर्याय आता उरलेला नाही, हे ओळखून त्यांनी ही आपली चाल खेळत आहे. बरोबर.
एक गोष्ट महत्त्वाची आहे की उद्धव बाळासाहेब ठाकरेचे असतील अथवा महाविकास आघाडीचे सर्व विरोधक म्हणजे भाजप असतील, राणे असतील, केसरकर असतील, सामंत असतील, एकत्र येऊन आज रोजीपर्यंत उमेदवार देऊ शकले नाहीत. म्हणजे शंभर टक्के विनायक राऊत साहेबांचा मोठ्या मताधिक्याने विजय हे होणार हे यावेळी मी आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो. हजारोंच्या संख्येने इथले शिवसैनिक स्व स्वखुशीने जायला इच्छुक आहेत आणि मोठ्या संख्येने शिवसैनिक जातात.
शक्ती प्रदर्शन करणार.
शक्ती प्रदर्शनचा विषय काय, आमची शक्ती आता सगळीकडे दिस एक लक्षात घ्या, जिथं समोरचा उमेदवारच जाहीर होत नाही तिथे शक्ती प्रदर्शनची विषय काय, म्हणजे आमची शक्ती जन जनतेमध्ये आहे, जनतेने आमच्या पाठीशी उभी आहे हे विरोधकच दाखवून देत आहेत.
त्यांची बिनविरोधच झाली ना.
जनता आमच्या पाठीशी आहे हे जवळपास आता चित्र स्पष्ट होतंय, कारण समोरच्यांना उमेदवारच जाहीर करता येत नाही. हे जवळपास दोन हजार शेळ्या या सा सिंधुदुर्गात आणल्या गेल्या. चांदा ते बांदाच्या माध्यमातून दोन हजार शेळ्या वाटप झाल्या. ह्याच्यामध्ये महत्त्वाचा विषय होता, त्या शेळ्या आजारी होत्या. त्यांना एक आजार असतो, बुळकंडी म्हणजे ते त्यांना मारली जाते, म्हणजे एक श्वासोच्छ्वास घ्यायला दम्यासारखा त्रास होतो. आणि या वैशिष्ट्य असं आहे म्हणजे तो जो आजार असतो तो संसर्ग आजार असतो, म्हणजे ह्या शेळीपासून दुसऱ्या शेळ्यांना होऊ शकतो. ह्यामध्ये मोठं नुकसान हे स्थानिक धनगर समाजाच्या शेळ्या पाळणाऱ्या लोकांचं झालेलं आहे.
लोकांचं झालं.
हे महत्त्वाचं आहे. त्यांच्या त्याला जबाबदार केसरकर आहे, त्याला जबाबदार हे चांदा ते बांदा तील सर्व कमिटी असेल, प्रशासन अधिकारी असतील, हे आहे. त्याची खास करून चौकशी झाली पाहिजे. आज खऱ्या अर्थानं ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी वाटप केल्या तिथल्या तिथल्या शे शेळ्या, तिथल्या तिथल्या वस्तीतल्या शेळ्या ह्या आजारी पडत आहेत हे समोर येत आहे.
म्हणजे आणि ह्या शेळ्या स्वस्तामध्ये म्हणजे जिथून स्वस्तात फुकटच्या मिळतील अशा शेळ्या आणल्या गेल्या आणि वाटल्या गेलेल्या आहेत. आणि त्याच्यामुळे म्हणजे जवळपास एखादी शेळी दोन हजार रुपयाला मिळेल तर ती आणून शेतकऱ्यांना म्हणजे लाभार्थ्यांना वाटली गेलेली आहे. आणि त्याच्यामुळे ह्या रोगी शेळ्या होत्या आणि त्याच्यामुळे हा जो आताचा घडीला आहे अनेक ठिकाणी म्हणजे ज्यांच्या ज्यांच्या व ज्या ज्या ठिकाणी लाभार्थ्यांना दिल्या गेल्या त्याचा खऱ्या अर्थानं सर्वे झाल्या पाहिजेत. त्यातल्या शेळ्या आता किती जिवंत आहेत, किती आजारी झाल्या अजून आहेत, म्हणजे अक्षरशः काही लाभार्थी आमच्याकडे आले ते अक्षरशः त्यांना उपचार देताना त्रस्त झालेले आहेत. कारण एखाद्या शेळ्याला दोन दोन तीन तीन हजार रुपये एका शेळीमागे खर्च आलेला आहे त्या लाभार्थ्याला बिचारायला.
औषध पाणी.
त्यांना विमा काढून दिलेले नाही आहेत, त्यांना धड वैद्यकीय तिथे अधिकारी उपलब्ध होत नव्हते.
लढाई आहे त्यांची, लढाई त्यांची.
म्हणजे जेव्हा शेळ्या त्या मरायला लागल्या त्याच्यानंतर जेव्हा उचल घेतली तिथल्या लाभार्थ्यांनी तेव्हा कुठेतरी ती हे झाली. म्हणजे आमचे खास करून बाबूराव धुरी दोडामार्ग तालुक्यातील त्यांनी उचल घेतली आणि त्याच्यानंतर खऱ्या अर्थानं पशु अधिकारी तिथे बघायला पोचले तपासणीसाठी वगैरे आणि आता घरोघरी कुठेतरी फिरताना, परंतु या संपूर्ण चौकशी व्हायला पाहिजे प्रकरणाची. कोंबडी सुद्धा पिल्ले गेली ती सुद्धा मेलेली आहेत अशी बातमी आहे. म्हणजे ते काय देतात, केसरकर दोन हजार एकोणीस मध्ये कोंबडीची पिल्लं वाटली आणि त्याच्यानंतर आता दोन हजार चोवीस मध्ये इलेक्शन आले की केसरकर कोंबड्या आणि शेळ्या वाटतील.
चल.